मित्रांनो, स्वागत आहे Atharv Yadav Vlogs मध्ये. आम्ही जातो बाजारात. चला मग आता बाजारात जाऊया. मित्र, मामाच्या पोरग्यासाठी सायकल घेतलो ही. मित्र, काल तर आम्ही ह्याच्यात जाऊन येलेलो बाजारात. व्हिडिओ नाही केले येताना कारण पाऊस होती खूप. तर आता जातो आम्ही. आज शनिवार आहे. आजी आजोबा आणि तर गेलेले असतात. मामाचं पोरगं पण गेलेलो, सोडून गेलो आताच. आता जातो देवळात. चला मग जाऊया. मित्रांनो, आम्ही निघालो असो देवळात जाऊ. चला मग आता जाऊया बाबांच्या मठात. मित्र, आता इलेलो असो भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र होय. तर मित्रांनो, आता इलेलो असो भालचंद्र बाबांच्या मठात. हे बघा भालचंद्र बाबा. आणि असं भालचंद्र बाबांची समाधी होय. मठात ना चाललेलं असं भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र होय. चला मग आता जाऊया गणपती बघू. मित्रांनो, आता इलेलं असं भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र. तर मित्रांनो, हे तुमका शाडू माती व कागदी लगद्याचे व प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे पण गणपती मिळतले.
फोटो द्यायला.
हा भारी वाटतोय. हा कोणता गणपती?
मुंबईचा चिंचपोकळीचा.
ह्या पण गावतलो पाटचा ह्या ठेवतो पत्तो बित्तो. मित्र, आम्ही मोर डोंगरी चालूक तुम्ही चालवलंय गाडी. ही बघा कशी चालवली ती सांगा कॉमेंटमध्ये.
मित्रांनो, गाडी शिकलोय. तर मित्रांनो, आता कसं अभ्यासाक आणि इलय ह्याच्यासून गाडी चालवू इलय, म्हणजे का गेलेलो आहे. हे बघा अभ्यास आणि हय चिंटू यो बघा. चला मग अभ्यास करूया आता. मित्रांनो, मी गाडी कशी चालवली ती पण सांगा. पहिल्यांदा चालवलं अशी गाडी एकटो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.